नाही. एकूण आकडे जे काही दिसत आहेत ते आकडे बघितल्यानंतर या सरकारला अधिवेशनामध्ये एखादं बिल मंजुरीसाठी मांडण्याची गरजच नाही असे आकडे आहेत. जणू काही शिल्लक ठेवायचं नाही.
पटलाय की नाही हा सुद्धा एक महत्त्वाचा प्रश्न आहे.
आणि एक दीड वर्षापूर्वी भारतीय जनता पक्षाचे तुर्तास असलेले अध्यक्ष JP Nadda जे बोलले होते की एकच पक्ष राहील, party, one nation one election आणि वन पार्टी या दिशेने आपली आगेकूच चालली की काय असं भीतीदायक चित्र आहे. एकूणच हा निकाल जर का बारकाईने पाहिला तर आम्ही ज्या काही प्रचारसभा घेतल्या संपूर्ण राज्यभर आम्ही सगळेच फिरलो. सुषमाताई आहेत, अनिल आहेत, आदित्य आहेत, संजय आहे, मी स्वतः आहेत. हा निकाल म्हणजे लोकांनी महायुतीला मतं का दिली? सोयाबीनला भाव मिळत नाही म्हणून दिली का? कापसाची खरेदी होत नाही म्हणून दिली का? महाराष्ट्रातले उद्योग गुजरातला नेले जात आहेत म्हणून दिले का? महिलांची सुरक्षितता वाऱ्यावरती सोडली गेले म्हणून दिली का? म्हणजे नेमकं कळत नाही की कोणत्या प्रेमापोटी तर हा शब्द चुकीचा आहे, रागापोटी अशी ही लाट जणू काय उसळले हे कळत नाहीये. हा निकाल अनाकलनीय आहे आणि याच्या मागचं गुपित हे काही दिवसामध्ये तर शोधावं लागेल. तूर्त मी महाराष्ट्राच्या जनतेला सांगतोय की आपण निराश होऊ नका, खचून जाऊ नका. काही जण म्हणतात की हा EVMचा विजय आहे, असूही शकतो, पण महाराष्ट्राच्या जनतेला हा निकाल मान्य असेल तर मग कोणीच काही बोलण्याची गरज नाहीये. पण जर मान्य नसेल तर त्यांना सांगतो की आम्ही प्राणपणाने महाराष्ट्रासाठी लढत राहू, महाराष्ट्राच्या हितासाठी आम्ही लढत राहू. कोणी काही म्हटलं तरी महाराष्ट्राच्या जनतेला मी वचन देतो की आम्ही तुमच्यासोबत आहोत.
उद्धवजी, हा जो विजय आहे महायुतीचा, लाडकी बहीणचा इम्पॅक्ट असल्याचं म्हटलं जातंय.
लाडकी बहीणचा इम्पॅक्ट जर का असेल तर मग बाकीच्या ज्या काही गोष्टी या उघड उघड दिसत होता, आपण सुद्धा रिपोर्टिंग केलेलं आहे. मी तेच म्हटलं ना की सोयाबीनला भाव नाही आहे, कापूस खरेदी होत नाही, शेतकऱ्याच्या डोक्यावरती कर्ज चढलेलं आहे, बेरोजगारी वाढते आहे, महिला असुरक्षित आहेत, ह्या अशा अनेक गोष्टी आहेत, बेकारी वाढते आहे. तर लाडकी बहीण पेक्षा ज्या महिला आमच्याही सभेला प्रचंड संख्येने येत होत्या त्यांच्यासमोर प्रश्न होता की घर कसं वाढवायचं, चालवायचं, कारण महागाई वाढते, महागाई वाढते. म्हणजे वाढती महागाईची शाबासकी म्हणून या सरकारला मत दिलं का? आणि आता मला एक असं वाटतं प्रामाणिकपणे, हा टोमणा नाही, की यावेळेला तरी अस्सल भाजपचा कोणतरी मुख्यमंत्री होईल अशी अपेक्षा आहे किंवा आशा आहे.
आपलं
महाविकास आघाडीचं कुठं चुकलेलं आहे असं वाटतं का कोणत्या?
महाराष्ट्र विकास आघाडीचं आम्ही फार प्रामाणिकपणाने वागलो, हे चुकलं की काय असं आम्हाला वाटतंय.
सर, Wadner असेल, अमरावती असेल, रामटेक असेल, सोलापूर असेल, या जागेवरती महाविकास आघाडीचा धर्म पाळला गेला नाही.
Uddhavji, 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 sir, sir, sir.
288 पैकी या मोजलेल्या जागा किती आहेत?
नाही, पण इकडे महाविकास आघाडीचा धर्म पाळला नाही.
288 पैकी
तिथे काँग्रेसने, केदार यांनी तर सरळ सरळ सांगितलं होतं की आम्ही अपक्ष उमेदवाराला समर्थन करतो.
बरोबर आहे, पण 288 पैकी या जागा किती आहेत आणि अशाच काही जागा या त्यांच्याकडे पण आहेत. पण म्हणून मी म्हटलं ना की अशी लाट उसळले असं काय नेमकं यांनी काम केले ते तरी दाखवा ना.
Uddhavji,
नाही, उद्धवजी, उद्धवजी,
पण आणखीन एक गोष्ट अशी आहे की ठीक आहे, आता ते जिंकलेले तर आहेत, त्याच्यामुळे त्याच्यात मला त्यांचं अभिनंदन करण्यामध्ये मला कुठे कद्रूपणा दाखवायचं नाहीये. मी त्यांचं अभिनंदन करतो. आणि आता निवडणूक आयोगाने स्थगिती दिलेली लाडकी बहीण ही योजना पूर्ववत चालू करून त्याच्यात 2100 रुपये दर महिना ते द्यायला लागतील. शेतकऱ्यांचं कर्जमुक्त ते लवकर करतील आणि जी जी काही त्यांनी आश्वासनं दिलेत ती नंतर कोणी बोलू नये की असा जुमला तर निवडणुकीच्या वेळेला करावा लागतो. या सगळ्या आश्वासनांची पूर्तता त्यांनी लवकरात लवकर करावी अशी माझी मागणी आहे.
Uddhavji, Uddhavji,
नाही, उद्धवजी, उद्धवजी,
ग्राउंडवर फिरताना महाविकास आघाडीसाठी ग्राउंडवर फिरताना महाविकास आघाडीसाठी पोषक वातावरण दिसत होतं आणि इतका बदल अचानक लोकसभा निवडणूक झाल्यानंतर अवघ्या काही महिन्यात.
polarisation जे झालं, उद्धवजी,
हाच एक अनाकलनीय बदल. आणि मला असं वाटतं की करोनाच्या काळामध्ये कुटुंब प्रमुखापर्यंत प्रमाणे माझं ऐकणारा महाराष्ट्र हा माझ्याशी असा वागेल याच्यावरती माझा विश्वास नाही आहे. कारण मी जे जे सांगत आलो त्याच तळमळीने याही वेळेला मी महाराष्ट्राला मनापासून तळमळीने सांगितलं होतं आणि असा हा माझा महाराष्ट्र हा असा वागेल याच्यावरती माझा विश्वास नाही आहे. नक्की काहीतरी गडबड आहे.
उद्धवजी, पोलराइजेशन जो हुआ आखिरी के दिनों में, जो हिंदू मुस्लिम एक पोलराइजेशन दिखाई दिया, खुल के बात कर रहे थे, बटेंगे तो कटेंगे, आपको लगता है कि?
उद्धवजी, उद्धवजी, उद्धवजी,
नहीं, ये कुछ नहीं चला, क्योंकि बेकारी तो कुछ चीज़ें ऐसी होती है कि जो सेक्युलर होती है, जैसे बेकारी है, महंगाई है, वो सेक्युलर है. सभी को महंगाई की मार पड़ रही है, सभी को जो बेरोजगारी है वो सता रही है, तो ऐसे कुछ नहीं, मैं नहीं.
उद्धवजी, उद्धवजी, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या जवळपास 55 जागा आलेल्या आहेत.
उद्धव जी, उद्धव जी, एक सवाल ये है जिस।
त्यांचं असं म्हणणं आहे की या निकालातून बाळासाहेबांचे विचारांचे खरे वारसदार कोण हे स्पष्ट झाले.
पहिली गोष्ट अशी आहे, पहिली गोष्ट आहे की इथेच पहिला मुद्दा असा आहे की 2.5 वर्ष होऊन सुद्धा न्यायालयातनं आम्हाला.
निकाल मिळत नाही.
किंवा शरद पवारांशी बोलणं झालं का? कारण काँग्रेसचे दिग्गज नेते पडले, बाळासाहेब थोरात, यशोमती ठाकूर
या निकालावर याचं
हो,
सारखे दिग्गज नेत्यांचा पराभव झाला, शरद पवारांशी पराभव झाला, शरद पवारांशी किंवा मग काँग्रेसच्या बड्या नेत्यांशी तुमची
पृथ्वीराज चव्हाण. पृथ्वीराज चव्हाण.
नाही, अद्याप बोलणी झालेली नाहीये. मी आता पहिल्या प्रथम आपल्याशी बोलतोय आणि आपल्या माध्यमातून मी जनतेशी बोलतोय.
नाही, उद्धवजी, मविआची पुढची रणनीती कशा प्रकारची?
उद्धवजी, निकाल लागतील?
मविआची पुढची रणनीती कशा मविआची पुढची रणनीती कशा प्रकारची असेल?
उद्धवजी, महानगरपालिका लागतील का?
कारण
पहिला आम्ही अमुक करू, त्याच्यानंतर तमुक सांगितलं जात नाही. शेवटी पहिली गोष्ट आहे की आजचा निकाल हा पूर्णपणे अनपेक्षित आणि अनाकलनीय आहे.
हे स्पष्ट झाले.
तुम्ही स्वतः माझ्या रिपोर्टिंग जे होतं ते निकाल अनपेक्षित वाटावा असंच होतं आणि राज्यभर शेतकऱ्यांमध्ये असंतोष आहे, महिलांमध्ये एक असुरक्षिततेची भावना आहे, बेकार आहेत ते सुद्धा असेच आहेत, महागाई वाढते. या सगळ्या गोष्टी लक्षात घेतल्यानंतर प्रत्यक्ष चित्र दिसत होतं. सभांना सुद्धा प्रचंड गर्दी होत होती आणि मला असं वाटतं की आमच्या सभांना प्रचंड गर्दी होत होती, लोक ऐकत होते. मोदीजींच्या सभेला अरे काय ऐकायचं, आम्ही ठरवलंच आहे तुम्हाला निवडून द्यायचं म्हणून खुर्च्या रिकाम्या होत्या.
उद्धवजी, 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 या हे एका बाजूला
म्हणजे लोकांचं मत असो, मला पूर्ण करू दे ना. मला असं वाटतं, मी बोलू का तुम्ही बोलताय?
अरे अरे थांब ना.
नाही, नाही, साहेब बोला.
हा, नाही, मला असं वाटतं की आमच्या सभांना प्रचंड गर्दी होत होती, आमचं भाषण पूर्णपणे ऐकत होते.
उद्धवजी,
मोदींच्या आणि अमित शहाना तर नंतर सभा घेण्याची गरज लागली नाही, कारण लोक म्हणत होते तुमचं ऐकायची गरजच नाही, आम्ही तुम्हाला मत द्यायचं ठरवलंच आहे, म्हणून त्यांच्या खुर्च्या रिकाम्या पडलेल्या होत्या. मग लोकांनी एवढं पक्क केलं होतं का की यांच्या सभेला जाण्याची गरजच नाही, यांचं सगळंच पटलं आम्हाला. म्हणजे रिकाम्या सभांचे व्हिडिओ, फोटो सगळे येत होते, त्यांचं भाषण चालू असताना लोक सभा सोडून जात होते. मग हे लोक अर्धवट भाषणं त्यांची ऐकून मतं ठरवत होती का? हा एक संशोधनाचा विषय.
त्याचबरोबर मध्यरात्री जे मतदान झालं त्यानंतर मतदानाची टक्केवारी जी आहे ती
उद्धवजी, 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 उद्धवजी,
2-3 दिवस सलग, हा 2-3 दिवस सलग.
मध्यरात्री घोषित करण्यात आली, उशिरा घोषित करण्यात आली, यामागे काय वाटतं का तुम्हाला?
आता याच्यामध्ये नेमकं खरं काय ते आपले सगळ्यांचे 17C form हे राज्यभर तपासल्यानंतर कळेल की त्या 17C फॉर्ममध्ये मतदान किती झालेलं, त्याच्यानंतर टक्केवारी वाढली असेल तर गफलत आहे.
उद्धवजी, उद्धवजी, एका बाजूला शिवसेनेनं जिंकलेल्या जागा आणि दुसऱ्या बाजूला माहीम असेल, वरळी असेल, वांद्रे पूर्व या राखलेल्या जागा, यावर तुमची काय प्रतिक्रिया?
राखलेल्या जागा आम्ही राखलेल्या आहेत आणि हरलेल्या जागा आम्ही हरलेलो आहोत.
नाही, विशेषतः माहीम ही जी जागा होती, महाराष्ट्राचं तिथे लक्ष होतं.
आमचीच जिंकलेली जागा होती ना, ती राखली आम्ही.
सर, आता तुमच्या पार्टीचा प्लॅन ऑफ ऍक्शन काय राहणार?
धारावी के टेंडर को लेकर आप लोगों ने काफी विरोध किया था, लेकिन अब राज्य में इनकी सरकार बनने जा रही है, अब धारावी को लेकर आगे क्या कुछ करेंगे?
पहले पहले धारावी के बारे में यूएस गवर्नमेंट क्या भूमिका लेती है, वो देखनी पड़ेगी.
सर, तुमच्या पार्टीचं, सर, सर, उद्धवजी.
ठीक आहे, मला असं वाटतं
उद्धवजी.
सवाल हिंदी में, जिस तरह से
योजना को लेकर आपने अभी कहा कि किस तरह से महिला सुरक्षा, बेरोजगारी ये बड़े मुद्दे हैं, लेकिन आज ही प्रेस कॉन्फ्रेंस करने के बाद उन्होंने तंज करते हुए ये कहा कि हमारी योजना पर सवाल खड़े कर रहे हैं, पर अपने मैनिफेस्टो में भी कहीं ना कहीं ये योजना लागू
हाँ, बिल्कुल दी थी, इसलिए मैं अभी अपेक्षा कर रहा हूँ. चुनाव आयोग ने रोक लगाई थी, अब चुनाव खत्म हो गए हैं, उन्होंने तो 2100 रुपया डिक्लेयर किया है, तो कल से शुरू करें, हम इंतजार कर रहे हैं.
सर.
चला, धन्यवाद सगळ्यांना. हा, चला, हा, जय महाराष्ट्र, हा, जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर, हिंदी में.